आहे. पाच आदर
एकच वादा, अजित दादा तुम आगे बढ़ो, राणा दादा तुम आगे बढ़ो.
माजी आमदार, कृषी मूल्य आयोग.
ज्याला हात आहे त्यांनी त्यांनी हात वर करून घोषणा द्यायची. भावानो, ए गपरे याला आता मला बोलू दे रे. भावानो, आजच्या या विराट अशा सभेला तुम्ही आला बसलेल्या लोकांना दिसत नाही, मला ते शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या पलीकडचे लोक दिसलेले. एवढी गर्दी कदाचित पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठे जमलेली नसेल. दादा, हे तुमच्या नेतृत्वाचा चमत्कार आहे. तुम्ही महायुती नाही, नाही, तुमच्यामुळे महायुती, तुम्ही महायुतीमध्ये आलात त्याचा हा चमत्कार आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी दादाच्या घडी
साहेब तुम आगे बढ़ो. ही विनंती या निमित्तानं मी या ठिकाणी करतोय. आज आपल्याला भक्कम पाठिंबा देण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तानाजी सावंत साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं सुद्धा मी आपल्या सर्वांच्या वतीनं मनापासून त्या मताधिक्यानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी करा हीच विनंती.
आपण सर्वजण बांधवांना या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये.
अजितदादा पवार साहेबांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं पुष्पहार घालून या ठिकाणी स्वागत करावं आणि त्यांचा प्रवेशही. अभिमन्यू पवार यांना विनंती करतो की त्यांनी मनोगत व्यक्त करावं.
आदरणीय अभिमन्यू भैयांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी आज सभेला संबोधन करावं. यानंतर माजी मंत्री आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांना विनंती करतो की त्यांनी या सभेला संबोधित करावं.
मंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, आपले लाडके पालकमंत्री आदरणीय तानाजी तानाजीरावजी सावंत सर, उपस्थित असलेले अडचणी, केंद्र स्तरावरच्या अडचणी सोडवण्याचं, गेल्या पाच वर्षात आपल्या उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघाला न्याय मिळाला का, या बाबतीत आपण निश्चित विचार करायला हवा, चर्चा घडवायला हवी. आणि आता मोदी साहेबांच्या माध्यमातून पुढचे पाच वर्ष विकासाचं जे दहा वर्षाचं पर्व आहे ते आता अजून गतिमान होणार आहे.
मी काय बोलायची गरज आहे का आता? एवढा जनसमुदाय आणि आपल्या धाराशिव मतदारसंघातले एवढे भाऊ माझ्या पाठीशी उभे असताना माझा विजय एकशे एक टक्के पक्का आहे. तानाजी सावंत साहेब, ज्ञानराज चौगुले साहेब, अभिमन्यू पवार साहेब, राजेंद्र राऊत साहेब, बसवराज, ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे, ही मोदीजी विरुद्ध राहुल गांधी निवडणूक आहे. आणि आपल्याला परत एकदा तिसऱ्या टर्मला मोदीजींना भरभरून मताने विजयी करायचं आहे. चारशे पारचा नारा दिलाय मोदीजींनी, तीनशे नव्याण्णवचा जुगाड लावलाय त्यांनी, चारशे मी मी आहे, मला दिल्लीला पाठवायला विजयी करा, हात जोडून विनंती करते.
महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय, बाळासाहेब ठाकरे यांचा जय भवानी, जय भवानी. आज महाराष्ट्राची आराध्य दैवत कुलस्वामिनी तुळजाभवानी, भारताचा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे आपल्या या ठिकाणच्या उमेदवार कुठला का असेना महायुतीचा, त्या ठिकाणी सव्वीस जानेवारी पासून प्रचार आम्ही या ठिकाणी चालू केलेला होता. हा मतदार पारंपरिक पद्धतीनं हा कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे, कडवट शिवसैनिकांचा मतदार आहे, तो बाणा कधीही सोडणार नाही हा मतदार आहे. तरी सुद्धा आमच्या मुख्यमंत्र्यांनी, आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे अजितदादा या तीन नेत्यांनी बसून निर्णय घेतला की ह्या वेळेस हा मतदारसंघ महायुतीतच पण हा घड्याळाला सोडायचा. आणि म्हणून माझ्या तमाम धाराशिव जिल्ह्यातल्या शिवसैनिकांना नम्र आणि कळकळीची विनंती आहे, ज्या ज्या वेळेस पुढच्या व्यासपीठावर येऊ त्या त्या वेळेस समोरच्याचा फडशा पाडल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हा नंतरचा भाग आहे. पण त्याच्या अगोदर त्याच्या अगोदर अशाच पद्धतीने जर माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत लागत राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः कधीही सहन करणार नाही, हा आज या ठिकाणी सांगतो. हे लक्षात असलं पाहिजे, कारण हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा ह्या ठिकाणी आठ वेळा शिवसेनेचा खासदार निवडून गेलेला आहे, एक वेळा राष्ट्रवादीने, एक वेळा या ठिकाणी काँग्रेस झालेला आहे. हा माझ्या तमाम शिवसैनिकांवरती अन्याय. पण या ठिकाणी आपके बार चार सौ पार, आज विश्वनेता विश्वनेता नरेंद्र भाई यांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी आपलं दुःख विसरून माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढे घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी लीड द्यायचा एवढं तुम्हाला आव्हान करतो. आणि वेळोवेळी समोरच्या.
चव्हाण, दुसरे आमचे मंत्रिमंडळातील सहकारी बनसोडे, माजी मंत्री राणा, तसंच उपस्थित असणारे पाशा पटेल, बसवराज पाटील, आमदार अभिमन्यू पवार, आमदार राजा राऊत, आमदार विक्रम काळे, आमदार सतीश चव्हाण, तसंच उपस्थित असणारे महेंद्र दुर्गुडे, सुरेश पाटील, अमित शिंदे, संताजी चालुक्य, ज्यांनी आता आपल्या पक्षामध्ये प्रवेश केला ते अमित शिंदे, भाजपामध्ये सासूरवाडीमध्ये आलोय, परंतु अशी अलोट गर्दी मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी पाहतोय. जबरदस्त महायुतीच्या सगळ्या आमच्या आमदारांनी, आमच्या सहकाऱ्यांनी, आमच्या पालकमंत्र्यांनी, आमच्या इतर मंत्र्यांनी परिश्रम घेतले आणि लोकांनी पण उत्स्फूर्तपणाने प्रतिसाद दिला. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं स्वागत देखील करतो आणि तुम्हाला मनापासून धन्यवाद देखील देतो. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, ही निवडणूक गावकीची भावकीची निवडणूक नाही. ही देशाच्या एकशे चाळीस कोटी जनतेचं पुन्हा पाच वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये कारभार द्यायचा आहे. जसं घरामध्ये कारभारी योग्य असेल तर घर चांगल्या पद्धतीने चालतं, कारभारी योग्य असेल तर घरामध्ये आर्थिक सुबत्ता, सुख शांती नांदत असते. कारभारी जरी करत एकाला एक दुसऱ्याला दुसऱ्या, तर ते घर नीट टिकत नाही. तसंच तुमचा माझा देश आपल्या सगळ्या भारतीयांचं घर आहे आणि त्याच्यामध्ये गेले दहा वर्ष नरेंद्र मोदी साहेबांनी ज्या तडे या देशाचं नेतृत्व केलं, या देशाचा नावलौकिक जगामध्ये वाढवण्याचं काम केलं. आज जगात कुठल्याही देशामध्ये गेला तर आपल्याकडं बघण्याचा दृष्टिकोन अतिशय आदराचा, अतिशय रिस्पेक्टचा हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही किमया कोणी केली तरी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी केलेली आहे. आज त्यांनी फक्त जगामध्ये आपला नाव लौकिक वाढवला नाही, जगाशी संबंध चांगले.